गर्भधारणापूर्व व प्रसूतीपूर्व निदान तंत्र, लिंगनिवडीस प्रतिबंध म्हणजेच PCPNDT कायद्याची प्रभावी अंमलबजावणी आणि स्त्रीभ्रूणहत्या रोखण्यासाठी श्रीगोंदा येथे विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. 18 डिसेंबर 2025 रोजी पंचायत समिती श्रीगोंदा, दक्षता समिती आणि ग्रामीण रुग्णालय श्रीगोंदा यांच्या संयुक्त विद्यमाने ही कार्यशाळा पार पडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी रणजित अकुलवार होते. या कार्यशाळेला स्त्री जन्माचं स्वागत करा चळवळीच्या प्रणेत्या डॉक्टर सुधाताई कांकरिया यांनी प्रमुख मार्गदर्शिका म्हणून उपस्थित राहून उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी सामान्य रुग्णालय अहिल्यानगरच्या जिल्हा समन्वयक सुरवसे मॅडम, शैला डांगे आणि डॉक्टर आकाश कोकरे यांची प्रमुख उपस्थिती होती.
नमस्कार, मी डॉक्टर सुधा कांकरिया. सध्या अहिल्यानगरमध्ये तालुका वाईज बेटी बचाव स्त्री जन्माचे स्वागत करा PCPNDT कायद्याच्या जागरणविषयीच्या कार्यशाळा चालू आहेत आणि या कार्यशाळेअंतर्गत गाव पातळीवर एक ग्राम समितीची स्थापना केलेली आहे. त्यामध्ये सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील, अंगणवाडी ताई, आशा हेल्थ वर्कर अशांचा समावेश आहे आणि या समितीला सक्षम करण्यासाठी, या समितीचं प्रशिक्षण देण्यासाठी प्रत्येक तालुका तालुका वाईज ह्या कार्यशाळा संपन्न होत आहेत आणि आज इथे श्रीगोंदा तालुक्याची कार्यशाळा घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आज उपस्थित असणाऱ्या सर्वांना की गाव पातळीवर आपण काय केलं पाहिजे याविषयी मार्गदर्शन करत असताना की प्रत्येक गावामध्ये एक सेक्स रेशोचा चार्ट असला पाहिजे आणि सर्व गावकऱ्यांना ज्या माध्यमातून माहिती मिळेल की आपल्या गावामध्ये 0 ते 6 वयोगटातील मुलांची आणि मुलींची संख्या किती आहे, त्याच्यामध्ये किती तफावत आहे, हा प्रश्न किती मोठा आहे, हे प्रत्येकाला समजून प्रत्येकाचा सहभाग याच्यामध्ये घेणं अपेक्षित आहे. आता 26 जानेवारी येऊ घातलेली आहे, त्यानिमित्ताने ग्रामसभा घेणं, ग्रामसभेमध्ये स्त्री जन्माच्या स्वागताचा ठराव घेणं, आमच्या गावामध्ये एकही स्त्रीभ्रूणहत्या होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ अशा प्रकारचा ठराव अपेक्षित आहे. त्याविषयीही गावकऱ्यांना माहिती दिलेली आहे. आणि सोबतच ANC tracking म्हणजे की ज्या गरोदर माता आहेत आणि ज्या गरोदर मातांना आधीच्या मुली आहेत अशा मातांना अधिक जास्त त्यांच्या आरोग्याची काळजी घेत असताना आरोग्य सेवेची सर्व साधनं सुविधा उपलब्ध करून देत असतानाच आपल्या आशा ताई आहेत किंवा ANM ताई आहेत यांच्या माध्यमातून अशा मातांची मैत्री करणं आणि त्याला ANC tracking असं म्हटलं आहे. आणि अशा प्रकारे आपल्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये 1000पेक्षा जास्त माता आहेत की ज्यांना आधीच्या मुली आहेत आणि आत्ता त्या परत गर्भवती आहेत, तर अशा महिलांना चा सामूहिक डोहाळ जेवणाचे कार्यक्रम घेऊन त्यांना गर्भसंस्कार आणि गर्भरक्षणाचे धडे देणं आणि मुलगा असो किंवा मुलगी असो, दोन्ही बाळांचं कसं स्वागत करायचं याविषयीचं संस्कार निर्माण होण्याच्या दृष्टीने ही कार्यशाळा आज इथे घेण्यात आली. याच्यामध्ये सामूहिक शपथसुद्धा घेण्यात आली. आणि याच कार्यशाळेमध्ये आपल्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये मांडवगण नावाचं गाव आहे की जिथे आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा हा सुरुवात इथे झालेली आहे. म्हणजे आठवा फेरा 2007ला हा एक विचार माझ्या मनात आला आणि मांडवगणमध्ये त्यावेळेस सामूहिक सोहळा, विवाह सोहळा होत होता. हा विचार जेव्हा मी मांडला तेव्हा गावकऱ्यांनी याचं स्वागत केलं आणि देशातला पहिला आठवा फेरा हा मांडवगण गावामध्ये श्रीगोंदा तालुकामध्ये संपन्न झाला. आणि त्या गावाचे आज जे प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते त्यांचा सन्मानसुद्धा आजच्या या सभेमध्ये करण्यात आलेला आहे. सात फेरे म्हणजे पती आणि पत्नीने दिलेली एकमेकांना वचनं असतात. त्यामध्ये एक आठवा फेरा म्हणजे आमच्या कुटुंबामध्ये जर मुलीचा जन्म झाला तर आम्ही तिचं स्वागत करू, तिला शिकवू, तिला वाढवू आणि तिला तिच्या पायावर उभं करू, अशा त्या आठव्या फेऱ्याचा अर्थ आहे. त्याचा मंत्र आहे की लेका एवढीच लेक ही भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. अशा प्रकारचा आठवा फेरा घेऊन ज्याची सुरुवात मांडवगण श्रीगोंदा तालुक्यातून झाली आणि पूर्ण देशामध्ये ती पसरली आणि आजच्या घडीला 11,500पेक्षा जास्त आठवे फेरे घेण्यात आले वधूवरांच्या माध्यमातून आणि त्यांच्यामध्ये झालेला सकारात्मक बदल हे आपण पाहिलेला आहे. तर अशा प्रकारच्या ज्या कार्यशाळा आहेत या पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तालुका तालुका वाईज घेण्यात येत आहेत. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या सूचनेप्रमाणे आणि त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे सगळीकडे चांगल्या प्रकारे यश मिळत आहे आणि नक्कीच आपल्या जिल्ह्याची ही जे लिंग गुणोत्तर आहे, सेक्स रेशो आहे, याच्यामध्ये नक्की प्रगती होईल अशी आशा मला वाटते. सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
Lokkranti News करिता व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर मचे, श्रीगोंदा.